नाशिकमध्ये तोतया पोलिसांचा सुळसुळाट, वृद्ध महिलेकडून सुमारे 5 लाखांचे दागिने लंपास. नाशिक शहरात तोतया पोलिसांच्या नावाखाली फसवणुकीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. देवळाली कॅम्प परिसरात अज्ञात इसमांनी एका वृद्ध महिलेला विश्वासात घेऊन तिच्याकडील सुमारे 5 लाखाहून अधिक किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. 15 फेब्रुवारी रोजी 8:30च्या सुमारास फिर्यादी महिला मैत्रिणीसोबत पायी जात असताना काही अनोळखी इसमांनी त्यांना अडवले. परिसरात एका महिलेला चाकू मारून दागिने लुटल्याची घटना असल्याचे सांगत त्यांनी स्वतःला पोलीस असल्याचे भासवले. संशय टाळण्यासाठी एका इसमाने स्वतःच्या गळ्यातील चैन काढून दाखवत विश्वास संपादन केला. त्यानंतर सुरक्षिततेच्या कारणास्तव अंगावरील दागिने काढण्यास सांगून महिलेकडून सोन्याच्या बांगड्या, डायमंड खडे असलेल्या बांगड्या आणि इतर दागिने घेतले. आरोपींनी दागिने कागदात गुंडाळून परत देण्याचे नाटक केले, मात्र महिलेला दिशाभूल करून मोटारसायकलवरून पसार झाले आणि या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे.